गुंतवणूकदार मला सतत विचारत असतात की अनुदानाचे पैसे कधी मिळणार, तर गुंतवणूकदारांना अनुदानाचे पैसे मिळतील का याची शाश्वती नाही, कारण लाडकी बहीण योजनेतही पैसा द्यावा लागतो, असा टोला रविवारी देशाचे रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरींनी नागपूरमध्ये एका जनसभेत महायुती सरकारलाच लगावल्याचं बोललं जाते. राज्यात आधीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवरून वाद असताना आता गडकरींनी याच्यामध्ये अजून तेल ओतण्याचं काम केल्याचं बोललं जाते. लाडकी बहीण योजनेबाबत राज्याच्या वित्त मंडळाने देखील सरकारला अलर्ट केलेलं आहे. वित्त मंडळाचं म्हणणं असं आहे की लाडकी बहीण योजनेमुळे राज्याला भविष्यात आर्थिक संकटाला सामोरं जावं लागू शकतं. त्याच्यामुळे आता लाडकी बहीण योजनेवरती अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आता हीच संधी साधून विरोधकांनीही सरकारवरती टीकांचा वर्षाव केलेला आहे. सुप्रिया सुळे म्हणाल्या की गडकरींसारखे सरकारमधील वरिष्ठ नेतेही महाराष्ट्राची अर्थव्यवस्था संकटात असल्याचे निदर्शनास आणत असतील तर ही गंभीर चिंतेची बाब आहे. काँग्रेसचे बडे नेते आणि माजी केंद्रीय मंत्री जयराम रमेश यांनी तर थेट सरकारवरती आरोप करत म्हटलं आहे की ही योजना फक्त मतं मिळवण्यासाठी आणण्यात आलेली आहे. हा एक प्रकारे मतदारांना लाच देण्याचा प्रयत्न आहे. तर खरंच लाडकी बहीण योजना ही भविष्यात राज्यासाठी आर्थिक संकट ठरू शकते का? वित्त मंडळाचं नेमकं या योजनेवरती म्हणणं काय आहे? गडकरी या योजनेवर नेमकं काय म्हणाले आहेत? आणि लाडकी बहीण या योजनेव्यतिरिक्त राज्यात अजून अशा कोणत्या योजना आहेत ज्याच्यामुळे राज्याच्या बजेटवरती भार पडतोय? या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना महायुती सरकारनं सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला लॉन्च केली होती. या योजनेअंतर्गत ज्या महिला याच्या एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये बसतायत, यासोबतच ज्यांची वार्षिक उत्पन्न मर्यादा अडीच लाखांपेक्षा कमी आहे त्यांना सरकारद्वारे दरमहा पंधराशे रुपये देण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली होती. आणि या योजनेअंतर्गत सरकारने आधीच दोन महिन्यांचा हप्ता महिलांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केलेला आहे. ही योजना राज्य सरकारची आतापर्यंतची सगळ्यात मोठी योजना असल्याचं देखील बोललं जातंय, कारण की सरकारनं या योजनेचा लाभ दोन कोटी ऐंशी लाख महिलांपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार केलेला आहे. आणि या योजनेसाठी सरकार दरवर्षी जवळपास शेहेचाळीस हजार कोटी रुपये खर्च करणार आहे, तशी तरतूद त्यांनी अर्थसंकल्पात सुद्धा केली होती. आता या एकूण योजनेवरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की राज्यातील माझ्या लाडक्या बहिणींना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. तुम्हा आया बहिणींचा आशीर्वाद कायम राहिला तर अवघे दीड हजार नव्हे तर तीन हजार किंवा त्याहून जास्त आर्थिक मदतही करता येईल, कारण हे घेणारे नाही तर देणारे सरकार आहे. आता ही योजना सरकारनं महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुरू केली असं सांगितलं जात असलं तरी सुद्धा विरोधक ह्याला मतं मिळवण्याचं एक गिमिक म्हणतायत.
सरकारने ही योजना केवळ विधानसभेच्या निवडणुका समोर ठेवून आणलेली आहे असा आरोप सुद्धा केला जातोय. राज ठाकरे यांनी तर सरकारला टोला लगावत म्हटलंय की लाडकी बहीण योजनेमुळे सरकारच्या तिजोरीत जानेवारीचा पगार देण्यासाठी सुद्धा पैसे राहणार नाहीत. आता या सगळ्या आरोपांना दुजोरा देत राज्याच्या वित्त मंडळाने देखील सुद्धा म्हटलेलं आहे की या नवीन योजनेमुळे राज्य आर्थिक दबावाला सामोरं जात असून सरकारी तिजोरीवरती वाढीव दायित्व स्वीकारण्याची अडचण निर्माण झालेली आहे. पण हे आर्थिक संकट खरंच इतकं मोठं आहे का, हे आज आपण लक्षात घेऊयात, ते पाहूयात आपण नेमकं काय आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा पंधराशे रुपये देण्यात येणार आहेत. वर्षाला ही एकूण रक्कम होते एका महिलेसाठीची अठरा हजार इतकी. या योजनेसाठी वर्षाला सेहेचाळीस हजार कोटी रुपये इतका निधी लागणार असून हा खर्च राज्य सरकार जे छत्तीस हजार सहाशे कोटी रुपये शेती विभागाला खर्च करण्यासाठी देतं त्याहूनही अधिक आहे. म्हणजे शेती विभागापेक्षा जास्त रक्कम त्यांनी केवळ एका योजनेसाठी दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेसाठी लागणारा निधी हा राज्याच्या एकूण जी एस डी पीचा एक टक्का आहे. हा खर्च पाच वर्षांनी दोन लाख तीस हजार कोटी रुपये इतका असणार आहे. हा इतका मोठा अतिरिक्त खर्च राज्यावरती आर्थिक संकट आणू शकतो असं बोललं जाते. इकॉनॉमिक सर्वे दोन हजार तेवीस चोवीस नुसार महाराष्ट्रावरती तब्बल सात लाख कोटी रुपयांचं कर्ज आहे. त्यात हा दोन लाख तीस हजार कोटींचा खर्च राज्याच्या तिजोरीला परवडणारा नाही असं स्पष्टपणे सांगितलं जात आहे. आता विषय फक्त माझी लाडकी बहीण योजनेपुरताच मर्यादित आहे का, तर तसं सुद्धा नाही. लाडकी बहीण योजनेव्यतिरिक्त दारिद्र्य रेषेखालील महिलांना मोफत तीन गॅस सिलेंडर देण्यासाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आणि शेतकऱ्यांना मोफत वीज उपलब्ध करून देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना यासोबतच कौशल्य विकास योजना ही सुद्धा आणलेली आहे. अशा वेगवेगळ्या योजना सरकारकडून राबवल्या जाणार आहेत, ज्याच्यामुळं सरकारी तिजोरीवरती त्याचा दबाव पडतोय. माझी लाडकी बहीण योजनेला पकडून ज्या सगळ्या योजना आहेत यांचा एकूण खर्च जर का मोजला तर तो शहाण्णव हजार कोटी रुपये इतका होतो, जो राज्याच्या एकूण जी एस डी पीच्या दोन पॉईंट दोन टक्के आहे. राज्याच्या एकूण बजेटचा जवळपास सोळा टक्के हा आकडा आहे. उरलेल्या बजेटचा बत्तीस टक्के हिस्सा हा पगार देण्यासाठी जातो, बारा टक्के हा पेन्शनसाठी जातो, तर अकरा टक्के हिस्सा हा राज्याने जे कर्ज घेतलेलं आहे त्याचं व्याज देण्यासाठी खर्च केला जातो. म्हणजे बघा, अकरा टक्के रक्कम ही फक्त व्याजापोटी महाराष्ट्र सरकार देते. आता हा सर्व खर्च काढल्यानंतर राज्य सरकारकडं विकास कामासाठी फक्त एकोणतीस टक्के बजेट शिल्लक राहतं, जो की दोन हजार तेवीस चोवीसच्या सहा लाख बारा हजार दोनशे त्र्याण्णव कोटी बजेटपैकी एक लाख पंच्याण्णव हजार पाचशे एकतीस कोटी इतकाच राहतो. जे बजेट यावर्षी मांडलं गेलं त्यातही दोन पॉईंट सहा टक्के इतकं फिस्कल डेफिसिट होतं. म्हणजे हा राज्याचा खर्च हा कमाईपेक्षा दोन पॉईंट सहा टक्क्यांनी जास्त होता. म्हणजे अंथरूण जे आहे ते छोटं आहे, पाय मोठे होत चाललेले आहेत, अशी ही परिस्थिती आहे. या कारणांमुळं भविष्यामध्ये राज्यावर अजून कर्ज वाढण्याची शक्यता असून वाढत्या खर्चामुळं आणि वाढत्या कर्जामुळं राज्यातील अनेक विकास कामांवरती अडथळा येण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात येते. आता यावरती नितीन गडकरींनी नेमकं काय म्हटलेलं आहे ते पाहूया. तर नितीन गडकरी हे एकोणतीस सप्टेंबर रोजी म्हणजेच रविवारी नागपुरामध्ये एका सभेत भाषण देत होते. खासगी उद्योजकांनी सरकारी अनुदानावरती विसंबून राहू नये यावर बोलताना ते म्हणाले की उद्योजकांनी उद्योगांपासून शासनाला दूर ठेवलं पाहिजे. शासन ही विष कन्या असते. तुम्ही अनुदान घ्या पण गुंतवणुकीसाठी प्रयत्न करा, शासनाच्या भरोशावर राहू नका. सध्या अनुदानाचे पैसे मिळतील का याचीही शाश्वती नाही, कारण त्यांना लाडकी बहीण योजनेतही पैसे द्यावे लागतायत. या विधानामुळे सरकार या योजनांमुळे खरंच आर्थिक संकटात आहे की काय असा प्रश्न उभा राहिला होता आणि त्याच्यामुळे विरोधकांचे आरोपांचे बाण अजून तीक्ष्ण झाले. पण या आरोपांना फेटाळत राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार म्हणाले की गुंतवणूकदारांना सरकारकडून जमीन, पाणी, वीज अशा अनेक गोष्टी दिल्या जातात. याशिवाय कंपन्यांना करातही सवलत दिली जाते, पण ती हातात देता येत नाही. ती कंपनी स्थापन झाल्यानंतरच दिली जाते. त्याच्यामुळे नितीन गडकरी नेमकं काय म्हणाले याबाबत मी त्यांच्याशी बोलेन, त्यांच्याकडून माहिती घेईन. पण लाडकी बहीण योजना राबवताना कोणतीही अडचण नाही. जर अडचण असती तर आम्ही ही योजना सुरूच केली नसती. जे आम्हाला शक्य असतं त्याच गोष्टी आम्ही करतो असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. यासोबतच देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा गडकरींची ही स्टाईल आहे, लाडकी बहीण योजना ही बजेटच्या बाहेरची नाही असं म्हणत सर्व आरोप फेटाळलेले आहेत. वित्त मंडळाच्या चेतावणीवरती बोलताना राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार म्हणाले की वित्त विभाग नेहमीच कमी निधीबद्दल बोलतो, पण याचा अर्थ आम्ही योजना सुरू करणं थांबवतो का? आमच्याकडे मुलींसाठी मोफत शिक्षण, संजय गांधी पेन्शन योजना अशा अनेक योजना आहेत, त्या आम्ही बंद केल्या आहेत का? मग अडचण काय आहे? जर दोन पॉईंट आठ कोटी महिलांना आर्थिक मदत मिळाली तर ही त्यांच्यासाठी दिवाळीसारखी आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही लाडकी बहीण योजना कधीच बंद पडणार नाही, ही कायमस्वरूपी योजना आहे, फक्त मतं मिळवण्यासाठी नाही असा दावा वेळोवेळी केलेला आहे. याशिवाय त्यांनी हेही म्हटलं की येत्या काळात दिला जाणारा हा हफ्ता जो आहे, हा पगार जो आहे, हा तीन हजार रुपयांपर्यंत सुद्धा वाढवला जाऊ शकतो. त्याच्यामुळे या योजनेवर सरकार पुन्हा विचार करत नसून ही योजना पुढेही अशीच चालू राहील हे या विधानावरून स्पष्ट दिसतंय. उच्च न्यायालयाने देखील लाडकी बहीण योजनेवरती बंदी आणण्यास नकार दिलेला आहे. राज्य सरकारनं कोणती योजना आणावी, कोणती आणू नये याच्यावरती न्यायालय निर्णय घेऊ शकत नाही अशी भूमिका उच्च न्यायालयानं स्पष्टपणे घेतलेली आहे. ही योजना जी आहे या योजनेचा खरंच निवडणुकांवरती परिणाम होणार का? महायुतीला या योजनेमुळे महिलांची मतं मिळतील का? हे भविष्यामध्ये समजेलच. पण एकूण जर का आपण परिस्थिती बघितली राज्याची किंवा इतर राज्यांची जर का बघितली तर आपल्याला हे लक्षात येते की मागे सुद्धा आपण हा एपिसोड केला होता की राज्यांचं कर्ज वाढत चाललेलं आहे.
अधिकाधिक अनुदान देणं म्हणा, फ्रीबीज वाटप जे केलं जाते त्याच्यामुळं राज्याचा खर्च जो आहे तो वाढत चाललेला आहे. आत्ता आपण जसं म्हणलं, जर का मोठी रक्कम ही पगार, पेन्शन याच्यावरती जाते, यासोबतच आता हे जर लाडकी बहीण योजना किंवा इतर ज्या योजना आहेत त्याच्यावरती मोठा पैसा खर्च होत असेल तर विकास कामांसाठी अवघा एकोणतीस टक्के इतकाच निधी शिल्लक राहतोय आणि एवढ्या टक्क्या निधीवरती महाराष्ट्रासारखं मोठं राज्य, प्रगत राज्य या ठिकाणी विकास होऊ शकतो का, हा खरा प्रश्न आहे. यासोबतच महिलांना सध्या जी काही मंथली रक्कम दिली जाते, पगार म्हणून जी काही दिली जाते, त्याच्यामुळं महिलांचं खरोखर सक्षमीकरण होणार का, खरंच त्यांना त्याचा हातभार लागेल का, हा एक अजून वेगळा प्रश्न आहे. ह्या योजनेमुळं राज्याला आर्थिक दबाव सुद्धा सहन करावा लागू शकतो असं म्हटलं जे जातंय ते येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होईलच. म्हणजे सत्तेमध्ये कोण येईल, नवीन अर्थसंकल्प ज्यावेळेस मांडला जाईल त्यावेळेस सगळ्या गोष्टी आपल्या समोर येतील. वारंवार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रेवडीविषयी बोललेलं आहे, फ्रीबीजविषयी बोललेलं आहे, त्यांनी त्याच्यावरती कठोर शब्दामध्ये टीका सुद्धा केलेली आहे. खरा प्रश्न या ठिकाणी असा आहे की महाराष्ट्र जो आहे हा कायमच संपूर्ण देशासाठी, आपल्या देशातील राज्यांसाठी दिशादर्शक राहिलेला आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या योजना किंवा महाराष्ट्रामधले कायदे याचं पालन इतर राज्यांनी केलेलं आहे. पण असं फार कमी वेळा झालेलं आहे की इतर राज्यातली कोणती तरी योजना महाराष्ट्रामध्ये राबवायची वेळ आलेली आहे. त्याच्यामुळं एकूण काय होतंय या सगळ्या गोष्टींमुळं, या फ्रीबीजमुळं, हा योजना जी आहे जी नितीन गडकरींनी कमेंट केलेली आहे याच्यामुळं राज्याच्या तिजोरीवरती नेमका काय फरक पडेल हे येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होईलच. पण तुमचं या योजनेबद्दल, यासोबतच नितीन गडकरी जे काही म्हणाले आहेत त्याच्याबद्दल काय मत आहे हे खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.